नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला मी नवीन विषय तुमचा शिवण क्लासबद्दल खूप महत्त्वाची माहिती देणार आहे. तर आज आपण सगळ्यात आधी मी तुम्हाला अठ्ठावीस छातीपासून तर बेचाळीस छातीपर्यंत आपण शोल्डर किती घेत असतो आणि मोंढा किती घेत असतो ते सांगणार आहे. तर मी मागे एक व्हिडिओ केलेलाच आहे, पण आता परत एक व्हिडिओ करणार आहे की त्याच्यात तुम्हाला मी सांगणार आहे अठ्ठावीस छातीला तुम्ही मोठा गळा असेल तर किती घ्यायचं. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत तुमचं तुम्हाला मी सांगणार आहे. आज तुम्हाला मी इथे अठ्ठावीस छाती, आता ही अठ्ठावीस छातीचं माप आहे, त्याची उंची साधारण किती घेतात, ब्लाऊजची उंची किती घेतात, तर काहींची उंची साडेबारा पासून सुरू करत असतात, तर साडेबारा साडेतेरा असं. तर आपण इथे ही साडेबारा उंची घेणार आहोत आणि त्याच्यात अधिक एक इंच मिळवणार आहोत. हे बघा, ह्या ठिकाणी इथे ही साडेबारा उंची घेतलेली आहे आणि त्याच्यात आपण एक इंच मिळवलेला आहे. तर ही हे जे आहे, तर हे जे माप आहे हे अठ्ठावीस छातीसाठी आहे. तर अठ्ठावीस छातीसाठी आता इथे शोल्डर किती घेतात, तर इथे अठ्ठावीस छातीसाठी शोल्डर आपल्याला इथे साडेचार, म्हणजे जर आप तुमचे गळे जर मोठे असतील तर या ठिकाणी बघा, हा गळा जर तुमचा हा गळा जर इथे तुमचा नऊ साडेनऊ साडेनऊ जर असेल, इथे जर तुमचा गळा साडेनऊ असेल तर शोल्डर हे चार इंचच घ्यायचं. तर ही महत्त्वाची गोष्ट, इथे हे शोल्डर जे आहे हे चार इंच घ्या, हे शोल्डर इथे चार इंच घ्या. हे चार इंच घेतल्यानंतर या ठिकाणी अडीच, हे बघा या ठिकाणी आपण अडीच आणि दोन रेषा असं इथे इथे हा जो आहे या ठिकाणी आपण इथे घेणार आहोत, किंवा तुम्ही तीन इंच ठेवलं तरी चालेल. हे अंतर इथलं तीन इंच ठेवा. आणि मोंढा किती घ्यायचा, तर मोंढा हा आपल्याला पाच इंचच ठेवायचा आहे. या ठिकाणी आपण इथे हा मोंढा पाच इंच ठेवलेला आहे. त्याच्यानंतर हे अंतर जे आहे आपण हे तीन इंच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला म्हटलीच की अठ्ठावीस छातीसाठी तुम्हाला किती घ्यायचं, तर साडेसात साडेआठ आणि ते साडेनऊ हे तर ते आपली ही हे जे येणार आहे साडेसहा साडेसात आणि साडेआठ. तर ही जी घडी आहे आपली ही बघा, ही छातीचा एक चतुर्थांश तुम्हाला मी तुम्हाला परत एकदा करून दाखवत असते. ह्या पद्धतीने तुम्हाला जर नवीन शिकणारे असाल तर हे बघा या ठिकाणी अठ्ठावीस, अठ्ठावीसचा निम्मा किती आलेला आहे, हा अठ्ठावीस आलेला आहे. अठ्ठावीसचा निम्मा चौदा, चौदाचा निम्मा सात, सात आणि त्याच्यात दोन इंच मिळवायचं, म्हणजे ही घडी किती येणार आहे आपली, नऊ इंच येणार आहे. बघा ही नऊ इंच आली, इथे सात आला आणि इथे नऊ. तर हे अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला आता खालचं माप जर घेता येत नसेल तर बघा या पद्धतीने हे खालचं माप घ्यायचं आहे. हे जे खालचं आता इथे नऊ जर आला, इथे जर नऊ आला, बर इथे जर नऊ आला तर इथे आपल्याला आठ इंच घ्यायचं आहे.
सरळ ही माप आठ इंच घ्यायचं आहे आणि ही लाईन आपण अशी ओढून घ्यायची आहे. या ठिकाणी परत इथून एक इंच लाईन ओढून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला तुम्हाला मी मागच्याच भागाचे आज शोल्डर किती घ्यायचं या ठिकाणी अडीच इंच घेतलेला आहे आणि अडीच इंच घेऊन आणि आपण इथे हा अशा पद्धतीने जर तुम्ही काढले तर तुमचे छोट्या मापांचे शोल्डर उतरणार नाही. या ठिकाणापासून एक इंच अंतर, परत ह्या दोघांचा मध्य काढायचा, म्हणजे ह्या अंतराचा मध्य काढायचा. हे बघा, ह्या अंतराचा मध्य काढायचा, तर ह्या अंतराचा मध्य काढायचा. पाचचा मध्य किती येणार आहे? अडीच. अडीच आल्यानंतर आपण हा मागचा मोंढा घेतलेला आहे. बघा, एकदम सोपं पद्धत आहे. हे शोल्डर उतरणार नाही याची गॅरंटी. तर आता आपण पुढचं करणार आहोत. आता मी तुम्हाला अठ्ठावीस छातीचं दाखवलेलं आहे. अठ्ठावीस छातीला आपण शोल्डर किती घेतला आहे, इथे चार इंच घेतला आहे आणि मोंढा किती घेतला आहे, हा पाच इंच घेतलेला आहे. तर आता आपण ती तीस छातीचं करणार आहोत. तीस छातीचं मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, आज पूर्ण व्हिडिओ बघा, अगदी स्क्रिप्ट न करता आपण ही पुसून टाकणार आहोत. तर आता आपण परत आता इथे तीस छातीसाठी तर अठ्ठावीस आणि तीस छातीमध्ये जास्त फरक नाही राहत. खूप जणांची उंची तेवढीच घेतली तरी चालते, साडेबारा साडेतेरा एवढीच उंची घेतली तरी चालेल. ही साडेबारा अधिक साडेतेरा ही जेवढी उंची आहे तेवढी घेतली तरी चालेल. हे बघा या ठिकाणी. तर आता इथे शोल्डर, तर तुम्ही मी म्हटलीच की मी मोठ्याच गळ्यांचं सांगणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा चार आणि एक हात दोन रेष, हा बघा या ठिकाणी चार इंच आणि दोन रेषा पुढे, हा चार इंच आणि ह्या दोन रेषा, म्हणजे हे बघा हे चार आणि याच्या पुढे दोन रेषा घ्यायच्या आहेत. हे असा पॉइंट, ह्या दोन इंच म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला बघा चार इंच आणि दोन इंच घ्यायचा, मोंढा तेवढाच ठेवायचा आहे. आपण हा मोंढा तेवढाच ठेवणार आहोत. आता तीसचा एक चतुर्थांश जितका आला तितका तुमचा साडेसात आणि त्याच्यात दो-, दोन इंच, म्हणजे हा बघा हा साडेसात आणि त्याच्या दोन इंच साडेनऊ, तर हा तीसचं हे जेवढं आलं तेवढं. तर त्याच पद्धतीने आठ तसंच आणि तशाच पद्धतीने आपण हा मागचा भाग आखणार आहे. तर इतकं सोपं पद्धतीने परत ह्या ठिकाणी आपण एक इंच घेऊन घेणार आहोत, या ठिकाणी एक इंच घेणार आहोत, ह्या दोघांचा मध्य, परत ह्या दोघांचा मध्य. तर ह्या ठिकाणी आपल्याला अंतर इथे परत तीन इंच घेऊन टाकायचं आहे. हे जितकं उरलं तितकं चालू राहू द्यायचं आहे. हे अंतर आपल्याला तीन इंच घेऊन टाकायचं आहे. आपल्याला गळा जितका घ्यायचा तितका आपण इथे गळा घेऊ शकतो. या ठिकाणी आपण गळा दहा, आता इथे दहा घेणार आहोत. आपण पहिल्यांदा साडेनऊ घेतला आहे. या ठिकाणी दहा, दहा घेतल्यानंतर या ठिकाणी आपण इथे अडीच इंच, अडीच इंचावर इथे खून करायची आहे. इथे अडीच आणि हा जो आहे हा गळा, हा बघा हा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आपण इथे अर्धा इंच घेऊन येणे. हा तुम्हाला हा गळा तुम्ही कितीही मोठा घेतला तरी चालेल. आणि हा जो मोंढ्याचा आकार आहे हा बघा अशा पद्धतीने. आता हे जे माप आहे आपण, हे जे माप आहे हे तीस छातीचं काढलेलं आहे आपण. तीस छातीसाठी तीस छातीसाठी आपण इथे खांदा आहे चार इंच अधिक दोन रेषा म्हणजे चार आणि ह्या दोन पुढच्या, हे बघा चार आणि ह्या दोन पुढच्या रेषा घेतलेल्या आहे आणि मोंढा आपण पाच इंच घेतलेला आहे. तर आता आपल्याला पुढचं जे काढायचं आहे, आता मी हे परत पुसून टाकत आहे. तर पुढची जी छाती काढायची आहे आपल्याला बत्तीस छातीसाठी काढायचं आहे. तर बघा या ठिकाणी आपण इथे बत्तीस छातीसाठी काढू. या ठिकाणी बत्तीस छातीसाठी किती घ्यायचं आहे अगदी डिटेलमध्ये आज तुम्हाला माहिती देणार आहे. बत्तीस छातीसाठी आपण उंची ही तेरा, साडे तेरा किंवा तेरा अधिक साडेबारा, तेरा, चौदा, तुम्हाला बत्तीस छातीसाठी जेवढी उंची लागते तेवढी आपण इथे साधारण ही उंची सुद्धा आपण तेवढीच ठेवणार आहोत. ही उंची सुद्धा आपण इथे तेवढीच ठेवलेली आहे. तर ही उंची आपण तेवढीच ठेवली. आता बत्तीस छातीसाठीचं माप काढणार आहोत. आता या ठिकाणी आपण इथे बत्तीस छातीसाठी जो जो खांदा आहे तो साडेचार घेणार आहोत आपण. या ठिकाणी खांदा, खांद्याचं जे माप आहे म्हणजे खांदा, तर शोल्डरचं जे माप आहे ते आपण इथे बघा साडेचार म्हणजे एक तृतीयांश म्हणजे साडेचार हे माप आपण साडेचार ठेवलेला आहे. या ठिकाणी आपण इथे पाच इंच मोंढा घेतलेला आहे आणि परत इथे आपण बत्तीस छातीसाठी घेणार आहोत. बत्तीसचा एक चतुर्थांश तुम्हाला परत एकदा दाखवते, मी काढून दाखवत असते. हे बघा या ठिकाणी आपण असा टेप ठेवणार आहोत. हे बघा बत्तीसचा एक चतुर्थांश किती आला, तुमच्यासाठी मी हे करत असते तुम्हाला दाखवण्यासाठी. बत्तीसचा एक चतुर्थांश किती आला, सोळा, सोळ दोन्ही बत्तीस, साडेआठ. हे बघा आपण इथे आठ, आठ आणि त्याच्यात दोन इंच घ्यायचं आहे आपल्याला. ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपण इथे आठ आला, इथे दोन इंच म्हणजे दहाची घडी, ही घडी जी आली ती दहाची घडी आलेली आहे. ह्या ठिकाणी जर आपण दहा घेतलं तर खाली परत तुम्हाला सांगते या ठिकाणी परत आपल्याला ह्या ठिकाणी तुम्हाला मी आता पुढचं जे माप आहे त्याचं मी तुम्हाला हे परत सांगून आता इथे जर दहा आलेलं आहे तर इथे आपल्याला नऊच घ्यायचं आहे. या ठिकाणी नऊ घ्यायचं आहे आणि ही परत लाईन ओढून परत हे एक इंचाचं अंतर ओढून आणि परत ह्या ठिकाणी आपण एक इंच घेऊन आणि ह्या मध्य काढून असं घ्यायचं आहे. तर आता महत्वाची गोष्ट, ह्या ठिकाणी आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. परत इथे तीन इंच घेणार आहोत आपण. गळा जो आहे तर गळा किती घेणार आहोत आपण इथे दहा इंच किंवा साडे दहा इंच, साडे दहा इंच हा गळा घेतलेला आहे. या ठिकाणी आपण इथे अडीच इंच अंतर घेतलेला आहे. अडीच इंच अंतर घेऊन आपण परत हा गळा जो काढणार आहोत तो या ठिकाणी बघा अशा पद्धतीने तुम्हाला अगदी सोपं करून सांगितलेलं आहे. तर आपण आज कोणतं शिकलो, अठ्ठावीस. आज आपण काय शिकलो, अठ्ठावीस, तीस आणि बत्तीस ह्या तीन मापांचं मोंढा आणि शोल्डर किती घ्यायचं ते सांगितलं. आता ह्या ठिकाणी आपण मी म्हटली चार अधिक अर्धा इंच म्हणजे हे हे साडेचार घेतला आणि हा मोंढा पाच घेतला. तर अजून मी तुम्हाला एकदा परत एक सांगत आहे की आपण आता पुढचं घेणार आहोत, चौतीस छातीच्या मापाचं घेणार आहोत. तर मी हे परत तुम्हाला पुसून दाखवत आहे. तर आपण इथे चौतीस छातीच्या मापाचं घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपण इथे चौतीस छातीचं घेणार आहोत. पुढचं जे माप काढणार आहोत ते चौतीस छातीचं माप काढणार आहोत आपण. इथे बघा, इथे चौतीस छातीच्या मापासाठी किती घेतात, तर आपण आज इथे अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौ तर हे जे माप आहे हे काढलेले आहेत. आता आपण इथे चौतीस छातीसाठी किती घेतात, तर चौतीस छातीसाठी आपल्याला उंची किती घ्यायची आहे, तेरा अधिक एक इंच म्हणजे चौदा. तर तेरा अधिक एक इंच म्हणजे चौदा. तर इथे आपण इथे चौदा उंची घेतलेली आहे. मोंढा किती घ्यायचा आहे आपल्याला इथे पाच इंच म्हणजे, आणि आपल्याला आता इथे खांदा किती घ्यायचा आहे, खांदा, तर इथे खांदा किती घेणार आहोत आपण ते दाखवणार आहे मी खांदा. तर ह्या ठिकाणी खांदा घ्यायचा आहे आपल्याला. इथे आपण इथे आतापर्यंत साडेचार इंच खांदा घेतलेला आहे. आता चार आणि त्याच्या पुढच्या दोन रेषा, तर आपण इथे बघा या ठिकाणी साडेचार आणि त्याच्या पुढच्या दोन रेषा म्हणजे हा आपण इथे साडेचार आणि इथे बघा चार आणि साडेचार आणि त्याच्या पुढच्या दोन रेषा घेणार आहोत. हे बघा या ठिकाणी साडेचार ह्या म्हणजे पाच इंचाला दोन, अगदी दोन रेषा कमी, म्हणजे ह्या ठिकाणी बघा पाच इंचाला ह्या दोन रेषा कमी असं घेतलेलं आहे. आणि मोंढा आपल्याला तेवढाच ठेवायचा आहे, पाच इंचच ठेवायचा आहे. परत तुम्हाला सांगते, छातीचा एक चतुर्थांश तुम्हाला काढता येत नसेल तर अशा पद्धतीने परत तुम्ही इथे छातीचा एक चतुर्थांश. आता पुढचं जे माप आहे मी ते तुम्हाला काढून दाखवणार तर नाही आहे, कारण तुमच्या लक्षात आलंच असेल, बरेचदा मी तुम्हाला सांगत आलेली आहे. तर या ठिकाणी बघा सतरा सतरा दोन्ही चौतीस आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी साडेआठ आणि साडेनऊ साडेदहा, तर आपल्याला ही घडी जी आलेली आहे ही साडेदहाची आलेली आहे. आणि तर तेच माप तुम्हाला म्हटलीच की साडेदहा तर साडेनऊ घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी आपण इथे साडेनऊ घेणार आहोत. तर इथे साडेनऊ आणि ही लाईन परत, तर बघा ह्या ठिकाणी आता ह्या ठिकाणी आपल्याला इथे अंतर जे घ्यायचं आहे तीन आणि थोडं तीनला एखादी रेष पुढे असं अंतर घ्यायचं आहे. आणि ह्या ठिकाणी बघा तीन आणि एक रेष घेतलेली आहे आपण इथे शोल्डरसाठी. आणि गळा किती घ्यायचा आहे आपल्याला, दहा, साडेदहा, अकरा या ठिकाणी आपण जितका लागेल तेवढा गळा घेऊ. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा अडीच इंच, आणि हा गळा आपला झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला म्हटलेच इथे एक इंच ह्या दोघांचा मध्य, ह्या दोघांचा मध्य आणि हा आपला हा मोंढा. मोंढ्याचा असा आकार घेतल्याने काय होतं, काखेत अगदी गोंगा पडत नाही. या ठिकाणी काखेमध्ये आपल्याला जेव राहतं ते ते तसं होत नाही. तर आधी महत्त्वाची गोष्ट आज आता आपण चौतीस छातीचं शिकलेलो आहोत. याच्यानंतर आपल्याला आता इथे छत्तीस छातीसाठी किती लागणार आहे, छत्तीस छातीसाठी आपण आज छत्तीस छातीसाठी किती घेणार आहोत, तर छत्तीस छातीसाठी आपल्याला खांदा घ्यायचा आहे पाच इंच आणि मोंढा घ्यायचा आहे पाच इंच. तर या ठिकाणी मी जास्त तुम्हाला पुसून दाखवत नाही आहे. हे जे आहे हे हे आपण परत ही आकृती पुसणार आहोत आणि परत ही परत एक आकृती काढून दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा ह्या ठिकाणी परत आपण आता बघा इथे साडे तेरा साडे चौदा अशी ही उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मोंढा जो घेतला आहे पाच इंच आणि इथे खांदा जो आहे तो पाच इंच घेतलेला आहे. या ठिकाणी परत इथे पाच इंच घेतलेला आहे. आणि परत आता छत्तीस छातीचा आपण छत्तीसचा एक चतुर्थांश करणार आहोत. परत छत्तीस, परत त्याच पद्धतीने अठरा अठरा दोन्ही छत्तीस. तर हे बघा नऊ, त्याच्यात आपल्याला नऊ आणि आपल्याला दोन इंच या अशा पद्धतीने परत आपण ह्या ठिकाणी घेणार आहोत नऊ दहा अकरा. तसंच तर हे जे माप आहे तुम्हाला ह्याच पद्धतीने आपण इथे दाखवलेलं आहे. तुम्हाला ह्याच पद्धतीने तुमच्यासाठी अगदी सोपी करून सांगितलेली आहे पद्धत. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर हे बघा ह्या ठिकाणी आपण परत इथे तीन इंच अंतर घेणार आहोत, तीन आणि त्याच्या पुढच्या साडे साडेतीन इंच अंतर घेणार आहोत या ठिकाणी. आणि परत ह्या ठिकाणी आपण हा गळा जो आहे तो दहा अकराचा गळा घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे अडीच इंच घेऊन आणि हा गळा. तर आपल्याला आज आपण एवढं छत्तीस छातीपर्यंत शिकलेलो आहोत आणि याच्या पुढचा व्हिडिओ जो येणार आहे तर त्याचा पुढचा व्हिडिओ अठ्ठावीस चाळीस बेचाळीस छातीसाठी किती मोंढा आणि शोल्डर घ्यावं हे सांगणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत चला. आणि तुम्हाला जर काही वाटलं तर कमेंट्स करा. तर एका एका लेडी कमेंट्स केलेली आहे की शिवून दाखवा, तर त्यांना मी सांगते की माझे मागचे जे व्हिडिओ आहे तर त्याच्यात मी शिवून दाखवलेले आहे फुल प्रिंट्स कसं शिवतात. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन मागचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये मी कसं कटिंग करायचं, कसं शिवायचं हे सगळं टाकलेलं आहे, शिवण दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने शिवणकाम शिकवत असते. आणि तुम्हाला जर आवडलं तर एक लाईक तर फ्री आहे, लाईक करत चला. तुम्हाला वाटलं तर कमेंट्स करत चला. तुम्हाला आवडलं तर कमेंट करा, नाही आवडलं तरी कमेंट करा. काही विचारायचं असेल तरी कमेंट करत चला. आणि ह्या गोष्टी फ्री असतात, लाईक करणं अगदी फ्री असतं, तर जरूर माझ्या चॅनलला लाईक करत चला. आणि लाईक केल्याने मला आनंद वाटतो की नाही, ह्या बायकांना हे समजलेलं आहे, कारण मी हे सगळं तुमच्यासाठी शिकवत असते. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.